अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देवाची आज्ञा आहे की तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकून घ्यावा. जर तुमच्या मनात प्रबल इच्छा असेल की हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा तर स्वामी देवा मी तुमची आज्ञा स्वीकार करतो असे टाईप करा. उद्या जेव्हा तुम्ही डोळे उघडाल तेव्हा एक दैवी चमत्कार तुमच्या पुढे असेल, जो तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ आणण्यासाठी तुम्हाला दैवी योजनेनुसार मिळणार आहे. जर तुम्ही हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकला तर तुमच्या जीवनातून काही संघर्ष कमी होणार आहेत, काही आनंद तुमच्या जीवनात येणार आहेत. हे पुढील पाच मिनिटे ऐकत राहिल्याने तुम्ही या खूप काही अशा गोष्टीतून निघून याल जे वर्षोंशी तुमच्या मागे आहे, जे तुम्हाला त्रासदायक ठरत आहे. त्या सर्व काही वेदना, दुःख आणि त्रास तुमच्या जीवनातून कायमचे निघून जाण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या अस्तित्वासाठी मी कार्य करत आहे. तुम्ही हार मानू नका, कारण तुम्ही जर हार मानाल तर ती विचित्र शक्ती जीत करेल आणि ती जिंकणार. जर तुम्हाला तिची जीत हवी आहे तर ते सर्व काही सोडून द्यावे लागेल जे तुमच्या मनाच्या इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या देवाला जिंकवायचे आहे, तुम्हाला जिंकायचे आहे, तर तुम्हाला आत्ताच त्या नकारात्मक शक्तीला हरवायचे आहे जी तुमच्यात नकारात्मकता निर्माण करते, जी तुमच्यात दोष निर्माण करते आणि तुम्हाला सतत मागे ठेवते. जर तुम्ही हा संदेश पवित्र मनाने ऐकत आहात तर तुमच्यासाठी भाग्याचे दिवस सुरू होत आहेत. अनंत ऊर्जा तुम्हाला सहाय्य करत आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे असे मानून याचा स्वीकार करा. भगवंताचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये जय भगवंता माझ्यावर कृपा करा असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, उद्या जेव्हा तुम्ही उठाल आणि तुमचे डोळे उघडाल तेव्हा तुमच्यासाठी माझा एक अद्भुत चमत्कार असेल जो तुमच्या जीवनातील त्रास कमी करेल. तुम्हाला वाटणारा एकटेपणा कमी होईल आणि सर्व त्रास कमी होऊ लागतील. इकडे लक्ष द्या, कारण मी तुमच्याशीच बोलत आहे. पुढील तीन मिनिटात तुला ही हवे असलेली आनंदाची बातमी मिळणार आहे. त्यासाठी तू तयार केल्या जात आहे. बाळा, देवाने तुझ्या अश्रू पाहिले आहे. जर तू त्या वेदने भरला आहेस तर त्या वेदना दूर होतील आणि तू आनंदाने परिपूर्ण होशील. पुढील क्षणाला देखील तुझ्यासाठी चमत्कार घडू शकतात. तुम्ही ते मागत आहात ते मिळणार आहे.
तुमची अपेक्षा, इच्छा आणि तुमचे सर्व काही स्वप्न पूर्ण करण्याच्या आशीर्वादासाठी स्वतःला तयार करा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तेव्हा आता तुम्हाला जे काही हवे आहे ते मागून घ्या आणि आनंदी व्हा. स्वामी आईची कृपा लवकरच लवकर प्राप्त करण्यासाठी हे शेवटपर्यंत ऐकत राहा. भगवंताचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जे कोणी भक्त आशेने श्रद्धेने ऐकत आहे त्यांच्या मनातील त्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत, त्यांच्यावर आशीर्वाद करोत आणि त्यांच्या सर्व काही संकटे निरसन हो आणि स्वामी माऊली त्यांच्यावर कृपेचा आशीर्वाद देव, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमची कितीही मोठी प्रबळ इच्छा असू द्या, देव ती पूर्ण करोत, कारण तुम्ही देवाचे नाम घेत आहात, देवाचे बोल ऐकत आहात. जे कोणी देवाचे बोल या क्षणाला श्रद्धेने ऐकत आहे त्यांच्या जीवनातील ते संघर्ष, ताणतणाव संपतील आणि त्यांना मार्ग मिळू लागतील, कारण ते स्वामींचे मार्ग असतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतील. ते इतके मिळतील की तुम्ही त्याचा विचार कधी स्वप्नातही केला नसेल. तुम्ही तुमच्या इच्छा मागत राहा, कारण त्या पूर्ण करणारे आशीर्वाद लाड घेऊन तुमचा देव तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही आता तुमच्या गरिबीला, त्रासांना, संकटांना विसरून जा, कारण तुमचा देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा माझे कार्य सुरू असते तेव्हा अशक्यही शक्य होते. तुम्ही जी काही उपासना करत आहात, जी श्रद्धेने देवाला हाक मारत आहात, ती देवापर्यंत पोहोचवल्या जात आहे. विश्वास ठेवा, कारण तुमच्या जीवनाला परिवर्तित करणारे आशीर्वाद आम्ही तुम्हाला देत आहोत. त्यामुळे तुमच्या जीवनातील जे काही त्रास आहेत ते संपण्याच्या स्थितीत पोहोचवल्या जात आहेत. आता मनातली भीती, शंका आणि खूप काही त्रास निघून जातील आणि तुमचे मन स्वच्छ आणि निर्मळ होईल. त्यात माझा निरंतर निवास असेल. बाळा, परमेश्वरावर विश्वास ठेवायचा तर संपूर्ण ठेव, कारण देवच आहेत जे तुझ्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझा स्वर्गीय पिता तुझ्याशी आज बोलायला आलो आहे. तुझ्याजवळ जर वेळ आहे तर हा संपूर्ण संदेश ऐकून घे, कारण जेव्हा माझे बोल तुझ्या कानी येतील तेव्हा ते ध्यानी धर, कारण त्यात तुझ्यासाठी काही शुभ संकेत आहेत. जर तुम्ही काही उणीवांना सामोरे जात आहात तर पुढील काळात तुम्ही त्या उणीवा आपल्या आयुष्यातून दूर जाताना अनुभव करणार आहात. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा.
तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. ती अद्भुत शक्ती बाळा, मी तुमच्यापासून कधीही लांब नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा आत्म्यातून मला स्मरण कराल तेव्हा तेव्हा मी तुमच्यासमोर असेल. कधी मी तुमच्यासमोर, कधी संदेशातून येईल, तर कधी माझ्या बोलातून येईल. जर तुम्ही माझ्यावर लक्ष केंद्रित केले, माझे नामस्मरण केले, मला आठवण केले, त्या प्रत्येक क्षणाला मी तुमच्यासोबत असेल. कधी कधी मी तुझ्या अंतर्मनातून तुझ्या प्रश्नाचे उत्तरही देईल. जर तू ऐकत असशील तर तुला ते सर्व प्रश्न सुटलेले मिळतील. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी तुझा देव आहे. तुझ्यासाठी जे काही चांगले आहे तेच तुला देण्यासाठी मी आलो आहे. तुम्ही जे काही मागता त्यातून मिळणारे सुख, आनंद जरी तुम्हाला कमी अधिक वाटत असले तरीही तुमचा देव तुमच्यासाठी देणारे आशीर्वाद विपुलतेत प्रदान करतो, ज्यामुळे तुम्हाला अधिक आनंद प्राप्त व्हावा, विपुलतेचा अनुभव व्हावा आणि तुमची गरिबी, त्रास, संकट आणि तुम्हाला नको असलेले नाते दूर जावे असे वाटत असताना मी तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतो, कारण तो तुमच्यासाठी घडणे अत्यंत प्रभावी आहे. तुमच्यासाठी जे काही घडत आहे त्यावर विश्वास ठेवा, कारण ते देवाचे नियोजन आहे. जर तुम्ही देवाच्या नियोजनाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होत आहात तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही माझे आशीर्वादित बाळ आहात. यासाठी तुम्ही हा संदेश ऐकत आहात ते सर्व काही एकूण एक क्षण तुमचा माझ्या चरणी वाहिल्या जात आहे. तुम्ही पाहिलेले माझे संदेश कधीही तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला उच्च स्तरावर नेण्यासाठी मदत करतील. हे एखाद्या संकेतासारखे तुम्हाला प्राप्त होतील आणि तुमच्या जीवनाला एक नवीन वळण, एक नवीन दिशा देण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. तुम्ही जर स्वामी शक्तीवर संपूर्णपणे विश्वास ठेवत असाल, करत असाल तर श्री स्वामी समर्थ माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलीच्या ध्यानात राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय घोष कमेंट्समध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊलींची अत्यंत दुर्लभ कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.